हाय भाऊ बहिण, नमस्कार. तर तुम्हाला सांगतो काय झालं भाऊ बहिण, आता मी जरा रात्रीच ते व्हिडिओ मी बघितलं बरं का. त्यांचं काय म्हणणं आहे की आमचं नाव नाव आमची का तुम्ही घेऊ नका. कसं झालं भाऊ बहिण, ते काय त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही आमचं नाव नाव गोष्ट घेऊ नका आणि तुम्ही आमच्या व्हिडिओ बी काढू नका, तुमचं आमचं काय संबंध नाही. भाऊ बहीण, कसा झालं तर तुम्हाला सांगतो, मी काम केलं आहे बरं का भाऊ बहिणीनं, मी काम केलं आहे. मी मुद्दाम काय मी गाडीचा हप्ता हप्ता नाही भरला तसं नाही का भाऊ बहीण बरं का. का झालं आहे, मी काम केलं ना भाऊ भाऊ बहिणीनं, मी काम केलं, अजून मला काय हे नाही भेटला पगार. तर त्याला म्हणलं थांब, म्हणलं की काय त्याला म्हणलं थांब, माझं पैसे भेटलो कामाचं मी भरतो हप्ता. आता मी त्या दिवशी बी त्याला बोललो मालकाला, म्हणलं अहो असं असं विषय झाला आहे म्हणलं, म्हणजे हप्ता गाडीचा मला पैसे द्या. तर ते म्हणलं अरे अजून का पैसे नाही आलं. लगेच म्हणलं, लगेच लगेच म्हणलं मी तुला का नाही लगेच मी पैसे तुला पाठवतो तुझ्या मोबाईलला. तर काय तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं, रात्री मला एवढं बोलला का नाही राजूभाऊ, लय बोललाय लय. ते काय म्हणतोय, ते म्हणतोय की गाडी इथं लावून ठेव घरी. ते म्हणतोय लावून ठेव गाडी घरी आणि काय लावून ठेव म्हणतोय गाडी गाडी, आणि तू त्याला हात लावून गाडीला त्या बघतो म्हणला माझी मी हप्त्याचं काय करायचं ते. मला काय झालं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, काम पण नाही ती. आणि ते काय म्हणतोय दररोज जातोय कामाला आणि तू पैसे काय करतोय या कामाचं पगार आल्याला जातोय हॉटेलमध्ये जेवतोय, खातोय पितोय येतोय. आता त्यांना काय म्हणलं भाऊ बहिणींना मी, मला म्हणलं तुम्ही म्हणलं मला सांभाळत नाही, असं मग कुठे गेलो तर तिथं तुम्हाला म्हणलं बघवत नाही, असं कुठं मी जेवलो बिवलो की तर लगेच काय ना काय कशा ना कशा भांडणं काढता तीच. भाऊ भाऊ बहिण काय आपल्याला काय लय ना विषय वाढवायचा वाढवायचा नाही लय विषय बरं का मला. पण तुम्हाला मी सांगतो, आता मला पैसे भेटला का नाही, माझ्या कामाचे पैसे भेटले का ना मला, त्याला म्हणलं मी तुझं पैसे मी देऊन टाकतो म्हणलं, माझं पैसे भेटले कामाचं. तुम्हाला सांगतो सांगतो भाऊ बहिणीनो, गणपती असल्यावर का सकट पडत ना कमी, पण या वर्षी का झालंय काय माहिती भाऊ बहिणीनो, गणपती गणपती बी आहेत आणि लक्ष्मी पण नाही आपल्याकडं.
पैसे पण नाही तर बघा भाऊ बहिणींनो, मग कुठं काम पण नाही लागा नाही. काम असले की बरं असतं भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगतो, मी दररोज मी आंघोळी बरं का करतो बरं का, मस्त आंघोळ करतो करतो. पण तुम्हाला सांगतो का, एकच म्हणजे किती कपडे घालतोय अंगावर. मग ह्याच्यातले पॅन्ट आहे, कशातली लग्नामधली पॅन्ट आहे भाऊ बहिणींनो. मग काही सदर आहे, तसेच कपडे घालतोय बघा मी हेच कपडे. काय नाही भाऊ बहिणींनो, जिंदगी आपली बेकारची अशीच चालली बघा जिंदगी आपली. कपडे धुवायला कोण नाही, काय नाही काय नाही. मस्त म्हणलं हाताने करावं. तुम्हाला सांगतो मी भाऊ बहिणींनो, मग कपडे मी टाकले ते कपडे मळले ते या त्या कपड्याला झालं बघा आठवड्याचा कंप्लीट झाला असेल आठवडा. कपडे पण नाही धुतले, काय नाही काय नाही काय नाही. मी तुम्हाला सांगतो काय करतो, आता इथनं एक दुकान आहे, मग ते जातो घेऊन निर्माचा पुडा धावाला, कपडे घालतो मुरा भाऊ बहिणीनं, आणि त्याला धुवून टाकतो तो थोड्या वेळाने कपडे त्याच्यात घालून कशात बघूल्यात. झाला आता भाऊ बहिणींनो, तुम्हाला तो गणपती बी आता उठत्यालं. अजून एक दोन दिवस गणपती आहे इथं. गणपती बी उठल्या काय ना करमायचंच नाही काय. ह्याला काय वाटतं राजूभाऊला आपल्या, तर त्याला वाटतं की उठतो सुटतोय आणि जातोय आरतीतला, आणि ह्याला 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 नाही ह्याच्या नको जाय वाटतंय कामाला. मला काय म्हणतोय, नुसतं म्हणतोय आयतं खातोय आयतं. बाबा मग मी काय माझ्या पैसे खात ना भावा बहिणींनो, काय ना काय नाही. माझी मी कुठं बी काम कष्ट करून खातोय भाऊ बहिणींनो. जर काय एक जास्त असतं का नाही भाऊ बहिणींनो, जर काय ह्यांनी मला खायला घातलं असतं असलं म्हणजे ह्याने मला खायला घातलं असतं ना भाऊ बहिणींनो, तेव्हा ते होते बोलायला ह्याला ते होतं तोंडात. काय माझ्या पैसे बी खात नाही भाऊ बहिणींनो. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोच का नाही मी बाबांनो मी काय केलं काय नाही केलं ते. मी जेवतो कुठं कुठे जेवत नाही.
मी काय ह्याचा खात नाही अजिबात. मला ते सगळं म्हणत नाही ते बाबा ना तुम्हाला जेवायचं काय. आणि त्या दिवशी आयचं ते होतं बरं का माशाचं जेवण. तर आता आपली तुम्हाला सांगतो आमच्या आईची मावशी म्हणजे आमची आजी काय म्हणली, रावेला बी जेवाय ती, ते बी माझ्याबरोबर जेवल. आणि तेवढं बरं का भाऊ बहिणींनो, तेवढं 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 त्याने व्हिडिओ केला बरं का जेवणाचा. ते काढल्या का व्हिडिओ केला का ते काढला फोटो काय माहिती नाही मला. पण रात्री ते मग रात्री मी म्हणत होता व्हिडिओ केलाय म्हणून जेवणा. फक्त काय एकदा घातलं म्हणून काय 500 वेळाने जेवण त्याने लगेच धावतोय बोलून, मी जेवाय घातलं की त्याला, मी त्याला जेवाय घातलं की. आता आता मग ते काय म्हणतात ते आम्हाला सांभाळायला काय नको वाटतंय का आम्हाला. पण आता मी त्यांचा नीट राहत नाही, नीट वागत नाही. आता असं काय मी त्यांच्याबरोबर नीट राहत नाही काय माहिती बाबा बहिणीनं, त्यांच्याबरोबर काय नीट वागत नाही, मी काय करत नाही काय माहिती. आता ते ह्याच्या ह्याच्या काय माहिती असेल तर मला बी माहिती नाही ती त्यांचे काय ते त्यांचं म्हणणं काय ते अजून कसं कसं राहायला पाहिजे मी, कसं वागायला पाहिजे मी, यांना काय वाटतं काय माहिती. अवघड झालंय लय भाऊ बहिणी, लय अवघड झालंय लय. काय करावं काय नको. एकदा घातलं म्हणजे काय यांना काय लय वेळा घातलं का जेवण मला. त्या दिवशी फक्त असं जे होतं जेवण म्हणून मग त्याच्यामुळं जेवलो मी बघा. तर आता तुम्हाला सांगतो भाऊ बनून आता गाडी सापतो बाबून झालं ते ह्याच्या ह्याच्या आधी बी. पण तुम्हाला सांगतो मी डबल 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 त्याचं पैसे भरले, डबल डबल त्याचा पैसे मी डबल भरला तर या. आता कसं झालं झालं बाबा बनवून गणपती बाबा आता गणपती बसला येतो ते येत ना येतो ना पाऊस. आता पावसामध्ये कुठं काम नव्हतं बाबा बनवून काय नव्हतं, म्हणजे येतो होतं काम ते केलं. पण ते म्हणलं मालक म्हणला अजून माहिती अजून तर त्याचा काय हप्ता नाही सुटला त्याच्या घराचा. तर म्हणला दे दे- देतो तुला, म्हणलं ते पैसे म्हणला ते करतो तो तुला देतो हप्ता सुटल्यावर पैसे पैसे तुझे कामाचं काय असेल ते. आणि तुम्हाला सांगतो असं मला म्हणजे कामाला बघितलं बरं का मी, मग मला कुठं काय काम पण नाही काहीच नाही. समजा काम बंद आहे ते. आता रानातलं म्हणलं काय करावं ते पण काम नाही भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, ते पण काम नाही, रानातलं बी काम नाही, काहीच नाही.
तुम्हाला सांगतो आता भाऊ बहीण, ह्याचा बी हप्ता आला गेला नाही यंदा. कशाचा हप्ता हे घेतलेला मोबाईल, त्याचा पण हप्ता नाही भरला. त्यांचं बी अजून काय नाही आलं बरं का मॅसेज, पण त्यांचं बिल मला मॅसेज म्हणून तुमचा हप्ता बाहून झाला म्हणून. ते भरायचं भाऊ बहिणीनं. आधी हप्ता भरायचा कुठला? गाडीचा महत्त्वाचा हप्ता भरायचा, पण ह्याचा भरायचा हप्ता कुठला? मोबाईलचा हप्ता भरायचा परतच्या. चला भाऊ बहिणीनं.